माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटानं PRATHAMESH KOTHE यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
माजी नगरसेवक PRATHAMESH KOTHE यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवकचे शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले आदींनी भाजपमध्ये प्रवेश केला. माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटाचा PRATHAMESH KOTHE यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई प्रदेश कार्यालयात हा सोहळा पार पडला. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना PRATHAMESH KOTHE यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि थोरले बंधू आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे आणि माझे वडील स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचं सामाजिक आणि राजकीय कार्य अधिक जोमानं पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहील. आमचा कोठे परिवार राजकारणात सुद्धा पुन्हा एकत्र आल्याचा आनंद आहे, असं त्यांनी म्हटलं.